MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मादगी समाज युवक व पंचकमिटीचे वतीने बुधवार पेठ म्युनिसिपल कॉलनी येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री पोशम्मा देवी उत्सव निमित्त बुधवार पेठ म्युनिसिपल कॉलनी येथे शंभर ते दीडशे भाविकांनी मिरवणुकीने श्री पोशम्मा देवी येथे येऊन नैवेद्य चढविण्यात आले आहे. या प्रसंगी श्री लक्ष्मी श्री पोशम्मा देवीचे पूजन खालील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमास समाजातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस माननीय श्री अनंत उर्फ नेता जाधव, माननीय श्री आनंद दादा चंदनशिवे, माननीय श्री विनायक अण्णा विटकर, माननीय श्री गणेश भाऊ पुजारी, माननीय श्री अजित भाऊ गायकवाड, माननीय सौ वंदनाताई गायकवाड, माननीय श्री बाली मंडेपू, माननीय श्री अहरोन स्वाके, समाजाचे मार्गदर्शक माननीय श्री गोपाल पिडगुलकर, समाजाचे अध्यक्ष माननीय श्री सुभाष स्वाके, समाजाचे सचिव माननीय श्री नागराज जन रातल्लू, माननीय श्री सूर्यम शांतालू, समाजाचे उपाध्यक्ष माननीय श्री नरसप्पा चिनाकारम, माननीय श्री कुमार अड्डाकुल, माननीय श्री नागराज कु रातल्लू, समाजाचे खजिनदार माननीय श्री रवी म्यातरल्लू, माननीय श्री राजू सांगे, समाजाचे कार्याध्यक्ष माननीय श्री पल्ल्याप्पा भंडारे, माननीय श्री रमेश मुनगल, संघटक प्रमुख बाबा संदोल्लू, समाजपंच माननीय श्री तुकाराम पेदोल्लू, माननीय श्री व्यंकटेश म्यातरल्लू, माननीय श्री पांडुरंग रातल्लू, माननीय श्री चेन्नय्या सांगे, माननीय श्री सिद्धाराम सुंकीरेड्डी, माननीय श्री चेन्नय्या कोमोल्लू, माननीय श्री व्यंकटेश केशपागा, माननीय श्री यशवंत अड्डाकुल, माननीय श्री रामकृष्ण यनमूल, माननीय श्री अंबादास मंदोल्लू, माननीय श्री गोपाल मंदोल्लू, माननीय श्री कुमार सांगे, माननीय श्री अक्षय यनमूल, एम एस ग्रुपचे अध्यक्ष माननीय श्री नरेश मुन्ना केशपागा आदी मान्यवर उपस्थित होते. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या MAHARASHTRA POLICE TIMES news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
मी गोपाळ नागनाथ पिडगुलकर, मादगी समाज युवक व पंच कमिटीचे मार्गदर्शक. आज द गे- सालाबादाप्रमाणे बुधवारपेठ म्युनिसिपल कॉलनी येथे मादगी समाज आणि इतर सर्व समाजाचे लोक आम्ही मिळून श्री पोचम्मादेवी उत्सव साजरा करीत असतो. सदरचं सण हे आषाढ महिन्यात पौर्णिमा एकादशी झाल्यानंतर आम्ही जे मंगळवार येईल, सोमवार, मंगळवार, बुधवार असं तीन दिवस आमचं सणाचं हे असते. सोमवारी आम्ही लक्ष्मी पूजा करतो. बाहेरून कळशी पाणी घेऊन देवी पोचम्मा आणि लक्ष्मी देवीचा अभिषेक करतो आणि मंगळवारी पोशम्मा देवी म्हणून उत्सव साजरा करतो. त्या निमित्ताने प्रत्येक घराघरातून जवळजवळ शंभर ते दोनशे लोकांची आमची वस्ती आहे. प्रत्येक घरातून एक गागर घेऊन गागरमध्ये भात भात शिजवून आणि दही भात असा आम्ही देवीला नैवेद्य चढवतो. आणि या निमित्ताने मी सर्व समाज बांधवांना या सणानिमित्त शुभेच्छा देतो आणि सर्वांनी व्यवस्थितपणे आनंदीने साजरा सण साजरा करावा असे मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
मी मादगी समाजचा सुभाष उमेरप्पा पाटील, पंच कमिटीचा अध्यक्ष आहे चालू वर्षाचा. आणि सालाप्रमाणे आमचा सण मोठ्याप्रमाणे उत्सव होत आहे. या सण आपण सण म्हणलं तर आमचा मोठा मादगी समाजचा कुळदेवता पोशम्माचा सण साजरा करतो. आम्हाला सगळ्या समाज बांधवांनी बी आम्हाला सहकार्य करते तर आणि आमचा पुढे नगरसेवक विनायक अण्णा गुटकर, आनंद जाधव हे आणि आपल्या नगरसेवक चंदन शेवे असू द्या, इथल्या आजूबाजूच्या सगळ्या समाज बांधवांनी आम्हाला खूप आम्हाला सहकार्य करते. याप्रमाणे आम्हाला असंच राहू द्या. आमच्या सगळ्यांना देवीला प्रार्थना करून एवढा बोलून मी सहकार्य करतो. आणि सगळं आल्यावर सगळ्या समाज बांधवांना आणि इतर सगळ्या जमलेल्या आमच्या माता बहिणींना पोशम्माच्या सणाचा निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझा दोन शब्द.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी मादगी समाज पंच कमिटी आणि युवक मंडळ यांच्या वतीने अतिशय उत्साहाने जो हा पोशम्माचा यात्रा सण साजरा होतो, या यात्रेमध्ये लहान मुलांसहित सर्व महिला आणि सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. या वर्षीचं आकर्षण मला कालच कळालं की हैदराबादहून काय तर हा मागवलेलं आहे. अतिशय उत्साहाने या भागामध्ये एक वातावरण निर्माण होतं. आम्हालाही या कार्यक्रमामध्ये तुम्ही बोलवून मान सन्मान दिलात. आमचे मार्गदर्शक अनंत नेता जाधव आणि सर्व आमच्या प्रभागाच्या वतीने तुम्हाला सर्व पोशम्मा या सणाच्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
प्रमाणे याही वर्षी या भागातील मादगी समाज व सर्व समाज बांधव एकत्र येऊन पोशम्मा देवीचा हा उत्सव साजरा करतात. या उत्साहात उत्सवात आम्हाला देखील उत्साहाने सहभागी करण्याची संधी या समाजाचे सर्व बंधूंनी दिले. मी सर्व समाज बांधवांना, भगिनींना पोशम्मा देवीच्या यात्रेच्या मनापासून शुभेच्छा देतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.